मेष राशी, स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याचे दाट संकेत आहेत. व्यावसायिकांसाठी आजचा दिवस फायदेशीर ठरेल. मालमत्तेचे व्यवहार करण्यासाठी अनुकूल काळ आहे. उत्तम भोजनाचा आणि सुखसोयींचा आनंद घ्याल. चैनीच्या वस्तूंवर खर्च होण्याची शक्यता आहे. वृषभ राशी, दिवस उत्तम आणि प्रगतिकारक असेल. किरकोळ खर्चामुळे मनावर थोडा ताण येऊ शकतो. व्यावसायिकांना नवीन संधी आणि करार होतील. नकारात्मक लोकांपासून दूर राहून सकारात्मकता टिकवा. मित्रांसोबतचा वेळ आनंददायी ठरेल. मिथुन राशी, कामाच्या ठिकाणी आज अधिक परिश्रम घ्यावे लागतील. व्यावसायिकांच्या उत्पन्नात वाढ होण्याचे योग आहेत. कुटुंबात सुख, शांती आणि उत्तम सुसंवाद राहील. प्रेमसंबंधातील जुने तणाव आज दूर होतील. तुमच्या प्रभावी बोलण्याने लोकांची मने जिंकू शकाल. <clears throat> कर्क राशी, कुटुंबातील सदस्यांशी प्रेमाने वागा. व्यवसायात तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागेल. बदलत्या हवामानामुळे आरोग्याची काळजी घ्या. पैसे खर्च करताना जास्त काटकसर करा. आज मानसिक अस्वस्थता जाणवू शकते. सिंह राशी, तुमची एखादी महत्त्वाची इच्छा आज पूर्ण होईल. मार्केटमधून लाभ मिळण्याचे योग आहेत. सर्व कामे वेळेपूर्वी पूर्ण करा. प्रेम संबंधात आज तुम्ही अधिक भावनिक व्हाल. कामात यश मिळवण्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. कन्या राशी, कुटुंबात आनंदी आणि खेळीमेळीचे वातावरण राहील. तरुण पिढी करिअरबाबत अधिक गंभीर होईल. वडीलधाऱ्यांपासून योग्य मार्गदर्शन मिळेल. कुटुंबासाठी काही खर्च करावा लागेल. तुमच्या योजना गुप्त ठेवा. तूळ राशी, आज तुम्हाला एखादा सन्मान मिळू शकतो. दुपारनंतर परिस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने होईल. जुने निर्णय तुम्हाला चांगला लाभ मिळवून देतील. लघु उद्योगातून फायदा होण्याची शक्यता आहे. तुम्हाला इतरांच्या मदतीवर अवलंबून राहावे लागेल. वृश्चिक राशी, व्यवसायात काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात. आरोग्य नरम गरम राहील. स्वतःची योग्य काळजी घ्या. वरिष्ठांशी मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबत संवाद साधणे आवश्यक आहे. चिंतेमुळे निद्रानाशाचा त्रास होऊ शकतो. धनुराशी, कामाच्या ठिकाणी तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडेल. सहकारी तुमच्या सूचनांचे पालन करतील. आध्यात्मिक कार्यात तुमची ओढ व आवड वाढेल. मित्रांच्या सहवासात आजचा वेळ अत्यंत आनंदात जाईल. ऑनलाईन शॉपिंग करताना सवलतींचा फायदा मिळू शकतो.
मकर राशी. हाती घेतलेली सर्व कामे तुम्ही वेळेत पूर्ण कराल. परदेशातून नोकरीच्या चांगल्या संधी मिळू शकतात. व्यवसायाच्या वृद्धीसाठी नवीन योजना तयार करा. रिअल इस्टेट क्षेत्रातील व्यक्तींना मोठा नफा होईल. तुमचा आत्मविश्वास आणि उत्साह द्विगुणित होईल. कुंभ राशी. तुम्ही तुमच्या तत्वांवर आणि आदर्शांवर ठाम राहाल. व्यावसायिक क्षेत्रात आर्थिक चांगल्या संधी मिळतील. मते मांडताना काळजी घ्या, अन्यथा अपमान होऊ शकतो. घरी पाहुणे आल्याने वातावरण आनंदी असेल. गुप्त शत्रूंपासून सावध राहा, ते त्रास देऊ शकतात. मीन राशी. जुन्या कर्जाच्या परतफेडीमुळे आज काही अडचणी येतील. विरोधकांना कमकुवत समजण्याची चूक करू नका. वादग्रस्त विषयांवर चर्चा करणे टाळा. तुमच्या हट्टीपणामुळे जवळच्या व्यक्ती नाराज होतील. आज रागावर नियंत्रण ठेवा, अन्यथा नुकसान होऊ शकते.